आता त्यागी साहेब गेले का? आता हे लिस्ट झाल्यानंतर काम नाही झालं तर ते जबाबदार राहतील. कसं आहे, जनतेला जरूर शिक्षा होते, पण जे अधिकारी वेळेवर नियमाप्रमाणे काम नाही करत त्याचं काय करायचं हाही प्रश्नच आहे. बावनकुळे साहेब, तुम्ही आता मंत्री आहात, तुम्ही याची चौकशी करा. आणि मी तर आता असं म्हणतो की माझ्या आयुष्यात आता चांगले रस्ते बनले. आता मी किती कॉन्ट्रॅक्टरला जेलमध्ये टाकतो, किती अधिकारी सस्पेंड होतात, त्याचाही रेकॉर्ड माझ्या हातून झाला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. तर मी देशात आता हात धुवून मागे लागलो आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण जनतेशी प्रामाणिक आहोत. गोड गोड बोलतात म्हणून आपण कोणाचं ऐकायचं काही कारण नाही. या जनता मालिक आहे, त्याचे कामं झाले पाहिजे आणि जी व्यवस्था न्याय देत नाही ती उघडून फेकली पाहिजे. मी पण मंत्री आहे, मी हे सांगतो तुम्हाला, जर मी काम नाही केलं तर तुम्ही माझा मुर्दाबाद करणं तुमचा अधिकार आहे. त्यामुळे हे शहर सुंदर झालं पाहिजे, स्वच्छ झालं पाहिजे.